पश्चिम महाराष्ट्र अभ्यास गटाचे जामोद येथील प्राचीन धार्मिक स्थळांना भेट. शोधूया स्वतःला, समजूया महाराष्ट्राला या मोहिमेअंतर्गत पश्चिम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या अभ्यास गटाने सहा फेब्रुवारीला ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या जामोद येथे भेट दिली. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या संकल्पनेतून यशवंतराव चव्हाण सेंटरच्या वतीने अभिसरण उपक्रम या नावाने हा अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. या अभ्यास गटातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी जामोद येथे भेट देत जामोद येथील प्राचीन श्री बेंबळेश्वर संस्थान, दिगंबरी पंथाचे प्राचीन जैन मंदिर, पीर पोलाद शहाबाबा दरगाह या धार्मिक स्थळांना भेट देत जामोदच्या प्राचीन इतिहासाबाबत माहिती जाणून घेतली. यावेळी जामोद येथील सामाजिक कार्यकर्ते समाधान दामधर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करीत ऐतिहासिक वारसा असलेल्या जामोद गावाच्या इतिहासाबाबत सविस्तर माहिती सांगितली. या अभ्यासगटात पश्चिम महाराष्ट्रातील ओंकार फिरणे, बत्तीस शिराळा सांगली, दत्ता रामगुडे बार्शी सोलापूर, जयेश गायकवाड पुणे, कुमारी कल्याणी नेवसे मोरगाव पुणे, कुमारी साक्षी ओटारी सातारा या विद्यार्थ्यांचा समावेश होता. यावेळी पत्रकार आकाश उमाडे, सुरेश बिनायके, विश्वनाथ बोडखे, देवाशिष उमाडे आदी उपस्थित होते. या नऊ दिवसीय अभ्यास दौऱ्यातील दररोजचा अहवाल शरद पवार यांना पाठवला जात असल्याचे यावेळी ओंकार फिरमे यांनी सांगितले. याशिवाय या अभ्यासगटाने जळगाव जामोद तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या सलाईबनसह जळगाव जामोद येथील सातपुडा शिक्षण संस्था, जळगाव जामोद कृषी उत्पन्न बाजार समिती आदी ठिकाणीही भेटी दिल्यात.